प्रत्येक डॉक्टरची खोड असते. ह्या डॉक्टराची खोड भलतीच. पेशंट आलं की त्यांचा एक डायलॉग ठरलेला असतो, हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, कपडे काढा, आतमध्ये जाऊन बसा. तर एक हाताला लागले एक मराठी माणूस या डॉक्टरकडे येतो. डॉक्टर साहेब, माझ्या हातात लय दुखतंय, माझ्या हातात लय कळ येते. अच्छा अच्छा, काय काय ठीक, टेन्शन घ्यायची गरज नाही, कपडे काढा, आत जाऊन बसा. आपण डॉक्टर साहेब, हातात दुखतंय, काय नाही, सगळं ओके होईल, कपडे काढा, आत जाऊन बसा. तो कपडे काढतो, आत जाऊन बसतो. दुसरा एक मारवाडी येतो. अरे डॉक्टर साहेब, अरे मेरे दांत में बहुत दर्द है, यार बहुत दर्द है, बहुत तकलीफ में. कोई बात नहीं, कोई बात नहीं, कपडे काढा, आत जाऊन बसा. प्रत्येक पेशंटला कपडे काढा, आत जाऊन बसा. ह्या डॉक्टरांची ही सवयच असते. मग आतमध्ये सगळे एका लाईनमध्ये कपडे काढून बसलेले असतात. तर ते एकामेकाला विचारतात की तुम्हाला काय झालं? तर हे सगळे कपडे काढून लाजून, कोण असं लपून, कोण बेंच खाली, कोण त्या सोफ्याच्या मागं लाजून बसलेले असतात. ते एकामेकाला विचारतात की अरे तुला काय झालं? अरे माझ्या हातात दुखत होतं तरी अरे मला कपडे काढून बसवले, मी आपले कपडे काढून बसलो. आणि त्या मारवाडीला विचारलं, अरे आपको क्या हुआ? अरे चलिए, मेरे दांत में दर्द था, मुझे कपडे निकाल के बिठा दिए. हे सगळे मिळून एक लाजून टेबलाखाली बसलेला असतो, सगळे मिळून त्याला विचारतात. तो सगळ्यात जास्त लाजत असतो. तर सगळे विचारतात तुम्हाला काय झालंय? तर तो काय म्हणतो, अरे मला कुठं काय झालंय, मी लाईटीचं बिल द्यायला आलो, तो मला पण कपडे काढून आतमध्ये बसवलंय. असे डॉक्टर.